नगरपालिका निवडणुकीसाठी किंगमेकर असणाऱ्या परिचारकांच्या विरोधात आमदार अभिजित पाटील आणि आमदार समाधानदादा आवताडे यांची दिलजमाई होणार का? का विरोधकांना एकाकी पाडण्यासाठी भाजपच्या सत्तेची खेळी होणार? नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तब्बल चार वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नगरपालिका निवडणुकीसाठी आजी माजी आणि भावी नगरसेवकांच्या कळ्या आता फुललेल्या दिसत आहेत आणि जो तो यासाठी फिल्डिंग लावत आहे. मात्र ही फिल्डिंग लावताना सत्तेची जादू फक्त प्रशांतराव परिचारक यांच्याकडेच आहे. त्यामुळे इच्छुकांची भावगर्दी वाड्यावरच जास्त असल्याचं दिसतंय. त्यासाठी नगरपालिकेत एकतर्फी सत्ता आणायचा परिचारक प्रयत्न करणार. मात्र या सत्तेत भाजपचेच विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना सहभागी करून घेतील असं वाटत नाही. अशा गटातटाच्या राजकारणात आमदार आवताडे हे मागील काही दिवसामध्ये परिचारकाऐवजी आमदार अभिजित पाटील यांच्यासोबत अनेक कार्यक्रमात दिसत आहेत. त्याचबरोबर मागील काही दिवसामध्ये आमदार अभिजित पाटील यांनी आमदार समाधान आवताडे यांना सोबत घेऊनच नगरपालिका निवडणूक लढणार आहोत असे बोलले आहे. त्यामुळे सर्व विरोधक व पाटील आवताडे गट एकत्र येणार का? खरं तर राज्यात भाजपने खेळ करूनच सत्ता मिळवली. त्या धर्तीवर पंढरपूर नगरपालिकेत देखील जनतेची दिशाभूल करणारे राजकारण करून पुन्हा भाजपची सत्ता आणायचा प्लॅन असल्याचं दिसून येतंय. कारण पंढरपूरची राजकीय परिस्थिती पाहिली तर भगीरथ भालके हे आपले अस्तित्व टिकवण्यासाठी काही विरोधकांना सोबत घेऊन नगरपालिका निवडणूक लढणार, मात्र सत्तेपासून ते कोसो दूर राहतील असा अंदाज आहे. मात्र भालके, पाटील, काळे आणि सर्व विरोधक एकत्र आले तर नक्कीच परिचारक गटाला ही निवडणूक जड जाणार हे नक्की. यासाठीच प्रशांतराव परिचारकांनी संपूर्ण विरोधक एकत्र येऊ नये यासाठीच आमदार आवताडेंना विरोधकामध्ये सोडल्याचं देखील बोललं जात आहे. खरं तर पंढरपूरमध्ये निवडणुका आल्यानंतरच विरोधकांना जाग येते हा आजपर्यंतचा अनुभव आहे. मात्र जनतेच्या कुठल्याच गोष्टीसाठी, कुठल्या सेवा सुविधेसाठी हा विरोधक लढताना दिसत नाही. त्याचाच गैरफायदा परिचारक गटाने आज आजपर्यंत घेतला आहे. खरं तर आजपर्यंत पंढरपूरच्या नेत्यांनी, नगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांनी विकासाच्या फक्त गप्पा मारल्या आहेत आणि त्याच गप्पा म्हणजे विकासाचे फलित असल्याचं देखील दाखवले आहे.
मात्र पंढरपुरात कोणताही रस्ता, ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याची लाईन आणि उभारलेल्या इमारती यामध्ये कसल्याही दर्जाचा चांगला दर्जा दिला गेला नाही. त्यामुळे अशा कामात केवळ टक्केवारी खाऊन कंत्राटदार आणि प्रशासकीय अधिकारी जगवले. त्यामुळे स्वार्थासाठी एकत्रित येण्याच्या नुसत्या गप्पा आणि एकमेकाविरोधात उभारण्याचे नुसते चॅलेंज जनतेसाठी आता स्मशानभूमीसुद्धा सुरक्षित नसल्याचं दिसतंय. त्यासाठी मित्रांनो, पंढरपूरच्या राजकारणामध्ये भरोसा नावाचा शब्द ठेवण्यासारखा कोणताच नेता उदयास आला नाही.